देशात 2024 साली होणाऱ्या निवडणुकांसाठी NDA आणि इंडिया आघाडीनं तयारीला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महायुतीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता कंबर कसली आहे. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी वाढल्यात. अशातच महायुतीचा काळजी वाढवणारा धक्कादायक सर्वे समोर आलाय. यानुसार आता लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी मुसंडी मारेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तसेच महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला 4% अधिक मते मिळतील असं देखील सर्वेत सांगण्यात आलंय. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती ABP C voters survey केलाय. त्यात आता 2 लाखाहून अधिक मते जाणून घेण्यात आली आहेत. या सर्वेतील आकडे आता महाविकास आघाडीसाठी दिलासादायक, तर भाजपासह शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाची काळजी वाढवणारे आहेत. 2019 साली शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर येत महाविकास आघाडीच्या नावाखाली सरकार स्थापन केलं, पण 2022 मध्ये शिवसेना आणि 2023 जून मध्ये राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीनंतर राज्यातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार गटाला बरोबर घेतल्यानं भाजपाची ताकद वाढल्याचं बोललं जातंय. मात्र सर्वेतून वेगळीच आकडेवारी समोर आली आहे. त्यामुळे महायुती की महाविकास आघाडी, लोकसभेला पसंती नेमकी कोणाची असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.